दररोज दररोज नाश्त्याला काय बनवायचं, त्यातली त्यात आता मुलांच्या शाळा देखील सुरू होणार आहे. तर आज आपण अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत जी पौष्टिकही आहे, कमी वेळेत तयार होणारी आहे, यामध्ये भरपूर भाज्या आहे आणि पीठसुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला वेगळी भाजी चपाती देण्याची सुद्धा मुलांना गरज लागणार आहे. किंवा नाश्त्याला जर रोजचे पोहे उपमा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना, तर हा अतिशय सोपा आणि उत्तम प्रकार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवतोय नाचणीच्या पिठाचा हा पौष्टिक नाश्ता. तर त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटीभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही कुठलंही वेगळं तांदळाचं पीठ घेऊ शकता किंवा ज्वारीचं किंवा बाजरीचं कुठलंही पीठ तुम्हाला यामध्ये वापरायचं असेल ना ते वापरू शकता. सेम वाटीने आपल्याला अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं पाणी कमीच टाका, कारण नंतर जर पाणी आपल्याला लागली ना, आवश्यकता लागली ना, तर थोडंसं ॲडजस्ट करून घेता येईल. परंतु इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. तर हे पहा, असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे पाच मिनिटासाठी याला झाकण ठेवूया. आता जर तुम्ही घाईच्या वेळेत बनवणार असाल ना तर लगेच बनवलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. रवा छान भिजला की आपला जो हा नाश्ता आहे ना हा मस्त असा मऊ आणि जाळीदार तयार होतो. तोपर्यंत इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. इथे मी कांदा, कोबी, टोमॅटो, बटाटा, गाजर, बीट घेतलेलं आहे. किंवा तुम्हाला यामध्ये पालेभाज्या घालायच्या असेल ना तर पालेभाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता. छान अशी फोडणी देऊन घेऊया. दोन चमचेभर तेल, त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची. आता लहान मुलांना टिफिनमध्ये जर देणार असाल ना तर हिरवी मिरची तुम्ही ते स्किप करू शकता किंवा अगदीच कमी प्रमाणामध्ये यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. छान अशी खमंग फोडणी देऊन घेऊया. सुरुवातीला जो कांदा आहे ना तो परतवून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाला की त्यानंतर आपल्याला बाकीच्या ज्या भाज्या आहे ना त्या टाकायच्या आहे. बऱ्याचदा आपण लहान मुलांना टिफिनमध्ये भाजी चपाती देतो, परंतु लहान मुलं भाजी चपाती खायला नकार देतात किंवा खातच नाही. तर त्यावेळेला अशा पद्धतीने तुम्ही भाजी अशा मिश्रणामध्ये मिक्स करून जर दिली ना त्यांनासुद्धा समजणार नाही की यामध्ये भाज्या वापरलेल्या आहे. तर कांदा छान असा मऊसूद झालेला आहे. लगेचच भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊया. अगदी हलक्याशा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत ह्या भाज्या शिजवायच्या आहे. अजिबात जास्त अगदी मऊसूद होऊ द्यायचा नाही, फक्त थोड्याशा आपल्याला तेलावरती ह्या परतवून घ्यायच्या आहे. तर सर्व भाज्या मी काही मिनिटांसाठी परतवून घेणार आहे. यामध्ये मी मीठ वगैरे टाकणार नाही, तर हलक्याशा तेलावरती आपल्याला ह्या परतवून घ्यायच्या आहे. तर या भाज्या या ठिकाणी मस्त अशा हलक्याशा मऊसूद झालेल्या आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि ह्या ज्या भाज्या आहे आपण सुरुवातीला तयार केलेलं जे मिश्रण आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर हे पहा, हे जे मिश्रण आहे हे छान असं भिजलं गेलेलं आहे आणि रवासुद्धा छान असा मऊसूद झालेला आहे आहे. तर आता काही मिनिटांसाठी याला आपण एकाच डायरेक्शनने छान असं फेटून घेऊया, म्हणजे हे जे पीठ आहे ना छान असं हलकं होईल. तर हे जे पीठ आहे ना जर तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं असेल ना तर रात्री जरी बनवून ठेवलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता ज्या भाज्यांना फोडणी मारलेली होती आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये काही घरातलेच बेसिक मसालेसुद्धा टाकणार आहोत. आता यामध्ये आपण जास्त काही वापरणार नाही आहोत, फक्त लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि धने जिरे पावडर, अगदी पाव पाव चमचा हे मसाले मी यामध्ये वापरलेला आहे. आता मसाल्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या टिक तिखटानुसार किंवा आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. तर सर्व मी पाव पाव चमचा यामध्ये घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठही घातलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये जर तुम्ही लहान मुलांना मस्त अशी पालकची भाजी बारीक कट करून दिली ना तर त्यामुळे सुद्धा हा नाश्ता अजूनच टेस्टी लागणार आहे. आता माझ्याकडे घरामध्ये ज्या ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी ह्यामध्ये मिक्स केलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना त्या यामध्ये तुम्ही मिसळू शकता. सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. आता ह्याच पिठापासून जर तुम्हाला इडली बनवायची असेल किंवा अप्पम बनवायची असेल किंवा डोसा जरी बनवायचा असेल ना तरीही बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमच्याच्या आसपास खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा घातल्यामुळे आपला हा जो नाश्त्याचा प्रकार आहे ना हा आतमध्ये छान अशी जाळीही पडते, मऊ आणि लुसलुशीत तयार होतो. तर आता यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे किंवा तुम्ही इनो घालू शकता. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो खाण्याचा सोडा जर वापरायचा नसेल किंवा इनो वापरायचा नसेल तर त्याला पर्याय काय, तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही हे जे पीठ आहे ना रात्रीच बनवून त्यामध्ये पाव वाटी दही घालून हे जे पीठ आहे ना रात्रीच बनवून ठेवायचं. हे पीठ आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. फर्मेंट केल्यामुळे यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इतर कुठलाही पदार्थ वापरण्याची आवश्यकता लागत नाही. तर पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता इथे माझ्याकडे छोटासा नॉनस्टिक पॅन होता किंवा तुमच्याकडे जो फोडणीचं जे गोल भांडं असतं किंवा डोशाचा तवा असता त्यावरती सुद्धा तुम्ही हे आरामात बनवू शकता किंवा आपल्या रोजच्या भाजीची जी कढाई असते ना त्यामध्ये थोडंसं तेल टाकून सुद्धा बनवू शकता. आता हा पॅन मी छान असा तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता जर तुम्ही हे वेट लॉससाठी बनवणार असाल ना तर इथे तेलाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही पूर्णपणे तेलाची फोडणीसुद्धा यामधून स्किप करू शकता किंवा तेलाचा जराही वापर न करता सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. थोडंसं मिश्रण ह्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. झाकण ठेवून काही मिनिटांसाठी आपल्याला हे तसंच ठेवायचं आहे. एक तीन ते चार मिनटं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर काढायची. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की त्यानंतर आपल्याला पलटवायची आहे. झाकण काढल्याच्या नंतर आपण लगेचच पलटवणार नाही आहोत, कारण लगेच जर पलटवलं ना तर आपला हा जो बन आहे ना हा तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी वाफ जाऊ द्यायची, थोडंसं वरतून तेल टाकायचं आणि त्यानंतर हा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. खालची बाजूसुद्धा काही मिनिटांसाठी आपण भाजून घेणार आहोत. हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे ना अगदी आपल्या वेळेची बचत करणार आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही.
अतिशय पटकन तयार होणार आहे, घाईच्या वेळेतसुद्धा बनवू शकता. आणि मुख्य म्हटलं ना, यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आहे, पीठ आहे, त्यामुळे मुलांना वेगळा काही टिफिनमध्ये भाजी चपाती देण्याची गरज लागत नाही. भाज्यासुद्धा मुलांच्या पोटात आरामात जाणार आहे. लहान मुलांसोबतच मोठे माणसंसुद्धा भाज्या खायला नकार देतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. आणि नाचणीपासूनचा कुठलाही पदार्थ आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर दोन्हीही बाजू मी छान अशा शेकून घेतलेल्या आहे. मस्त असा खरपूस हा जो बन आहे ना मी भाजून घेतलेला आहे. तर आता या पदार्थाला मी हा नाचणीचा बन म्हणणार आहे किंवा याला तुम्ही नाचणीचा handvo म्हणू शकता किंवा तुम्ही ह्या पदार्थाला वेगळं अजून कुठचं नाव देणार असेल ना ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तर हे पहा माझे मस्त असे या जेवढं आपण मिश्रण घेतलेलं होतं ना त्यामध्ये चार बन माझे तयार झालेले होते. तर आता हे साधारणतः तीन ते चार जणांसाठीचा नाश्ता जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं तेवढ्यात आपला तयार झालेला आहे. मस्त असा आपला हा नाचणीच्या पिठाचा बन किंवा नाचणीच्या पिठाचा handvo खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर हा तुम्ही कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा ह्या बनसोबत चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, कारण ऑलरेडी आपण मस्त अशी भाज्यांची फोडणी घातलेली आहे, हिरवी मिरची किंवा मसालेसुद्धा वापरलेले आहे, त्यामुळे वेगळ्या कुठल्या चटणीची आवश्यकता लागत नाही. आता जर मुलांनाच द्यायचं असेल तर तुम्ही यांना दह्यासोबत देऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत देऊ शकता. तर लहान मुलांनासुद्धा हा त्यासोबत मस्तच लागणार आहे. तोडून दाखवते, आतमध्येपर्यंत मस्त असा जाळीदार आपला हा जो नाचणीचा बन आहे, नाचणीचा handvo आहे, हा तयार झालेला आहे. तर एकदा तरी हा जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर हे पहा, अतिशय मस्त असा पौष्टिक आपला हा नाचणीचा handvo इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता ही रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.